agni puran. श्रेयस व प्रेयस अशा दोन्ही गोष्टींची पूर्तता या पुराण श्रवणाने व पठणाने होते. या पुराणात वेदांची सहा अंगे जसे शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष, छंदशास्त्र, मीमांसा व धर्मशास्त्र, न्याय, आयुर्वेद, गंधर्ववेद, संगीतशास्त्र, धनुर्वेद, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र या सर्वच मौलिक विद्यांचा व अध्यायविद्येचा ऊहापोह केलेला आहे. वास्तुशास्त्राबाबतची बरीचशी चर्चा या पुराणात केलेली आढळून येते. विशेषतः देवालये कशी बांधावीत, देवांची स्थापना, शिलान्यास आदी विधीबाबत माहिती देऊन मंदिरात कोणते देव कोठे स्थापन करावे याचे मार्गदर्शन प्राप्त होते. अग्निनोक्तं पुराणं यदाग्नेयवेदसंमितम्. अग्निपुराण हे अग्निमाहात्म्य सांगणारे नसून ते अग्निदेवाच्या मुखातून प्रकट झाले म्हणून त्याला अग्निपुराण म्हणतात. हे पुराण अग्नीने सांगितले असल्यामुळे वेदतुल्य आहे. अग्निपुराणात काय आहे असे विचारण्यापेक्षा काय नाही या प्रश्नाचं उत्तर देणं अधिक सोपे आहे. लौकिक भौतिक विद्या म्हणता येईल अशी या काळातील अशी या त्या काळातील सर्व माहिती या पुराणात आहेच, पण त्याशिवाय महत्त्वाचे म्हणजे पराविद्या म्हणजे आत्मज्ञानाबाबत येथे विस्तृत चर्चा आलेली आहे. हे पुराण अग्निदेवतेने सांगितले असले तरी ईश्वर, पुष्कर इत्यादी वक्ते अधूनमधून उपदेश करताना आढळतात. या अग्निपुराणात एकूण तीनशे त्र्याऐंशी अध्याय असून अकरा हजार चारशे सत्तावन्न ही श्लोकसंख्या आहे. विष्णुस्वरूप भगवान अग्निदेवांनी वसिष्ठ ऋषींना उपदेश करण्याच्या निमित्ताने या पुराणाची रचना केलेली आहे. याशिवाय सृष्टी उत्पादन, सृष्टी विलय, वंशपरंपरा, मन्वंतर वर्णन, व्यक्तिचरित्र वर्णन अशा सर्वांगाचाच विचार या पुराणात आहे. परंतु अर्थात विद्येला यात गौण स्थान आहे. खरे या पुराणाचे महत्त्व जे आहे ते म्हणजे पराविद्या समजणे कठीण आहे. ज्याप्रमाणे जो मायेला ओळखत नाही तो ब्रह्म कसे जाणू शकेल? असत्याची जसजशी ओळख वाढते तसे तसे सत्य समोर येते. सर्व असत्य आहे पण त्यातूनच सत्याचा मार्ग मोकळा होतो. त्याचा विचार सोडा, पण ध्येयप्राप्तीकरिता जी भटकंती सुरू आहे ती नीट समजून घ्या म्हणजे ध्येय आपोआप समोर येईल. सत्य काय आहे याचा विचार करू नका, ते आपण समजूसुद्धा शकणार नाही. सत्य जाणण्याचा कोणताच मार्ग नाही. जोपर्यंत असत्याचा संग सुटत नाही तोपर्यंत सत्य जाणता येणार नाही. म्हणून माया म्हणजेच अपराविद्या समजून घ्यायची आहे. वेदांची सहा अंगे शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष, छंदशास्त्र, मीमांसा, धर्मशास्त्र, न्याय, आयुर्वेद, गंधर्ववेद, संगीत, धनुर्वेद, अर्थशास्त्र या सर्व अपरविद्या असून त्या समजून घेणे गरजेचे आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते व सत्व, रज, तम हे त्रिगुण अशी मिळून ही अष्टधा प्रकृती निर्माण झालेली आहे. अशी ही अष्टधा प्रकृतीचे व्याकृत झालेले अपरा प्रकृती असून हे आठ भाग जेथे लीन होऊन राहतात ती परा प्रकृती होय. हेच परा प्रकृती जेव्हा अष्टधा प्रकृतीला पावते तेव्हा चार खाणीद्वारे दृश्य प्राणीमात्र निर्माण होतात. ही परा प्रकृती म्हणजे जीव होय. तीच जडाला सजीव करते, जीवाला सज्ञान करते, तसेच मनाकडून शोक मोह मना मान मनावयास लावते. परा व अपरा या दोन प्रकृतीच्या संयोगामुळे संपूर्ण प्राणी उत्पन्न होतात. या ब्रह्मभावाच्या प्राप्तीसाठी तत्त्वचिंतन आहेच. यम, नियम इत्यादी योगचर्या आहेत. आसन, प्राणायाम, प्रत्याहार यांचे वर्णन ब्रह्मभावाच्या प्राप्तीचा उपाय जडभरत व राजा रहुगण यांचे संवादातून प्रकट झालेले आहे. अद्वैत सिद्धांत, गीता, यमगीता इत्यादी गोष्टींचा निर्देश या पुराणात असून सर्वसाधारण लोकांसाठी, सर्व वर्णांसाठी नामसंकीर्तनाचा मार्ग दाखविला आहे. तसेच सगुणोपासनेची महती व पद्धत व मंत्रजपाचा मार्गसुद्धा हे पुराण दाखविते. याशिवाय बऱ्याच व्रतवैकल्यांची माहिती या पुराणात असून त्यात मासोपवास व्रत, भीष्मपंचक व्रत, कौमुदव्रत, सोळा प्रकारची महादाने, संध्याविधी, गायत्री मंत्राचे महात्म्य, संन्यासदीक्षा, लक्ष्मीस्तोत्र, मृत्युंजय योग, सिद्धिविनायक व सूर्यदेव यांची आराधना, अष्टाक्षर मंत्र, नरसिंहस्तोत्र इत्यादींची विस्ताराने ओळख अग्निपुराण करून देते.
या अग्निपुराणाचे आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे जागर, जारण मारण वशीकरण, अचारण आदींचे विधी मंत्रासह दिलेले असून ते तंत्रोक्त असे आहेत. त्रैलोक्यविजयविद्या, संग्रामविजयविद्या, महामारी विद्या, तंत्रविषयक, अष्टकर्मे, कुब्जिकान्यासविधी, मालिनी आदिमंत्र, त्रिखंडीमंत्र, गुह्यकुब्जिका, त्वरितपूजा, द्वादशाक्षरमंत्रमंडळ, मंत्रविकल्प, पंचाक्षरदीक्षा, स्तंभनादिमंत्र, सकलादिमंत्र, वागीश्वरीची पूजा, पशुपतार्णमंत्र, गंगामंत्र, शिवमंत्रराज, चंडकपालिनीमंत्र, क्षेत्रपाल बीजमंत्र, महामृत्युंजय मंत्र इत्यादी अनेक मंत्रांची विधाने विशेषतः क्षत्रियांसाठी सविस्तर दिलेली आहेत. रुद्र, महादेव, चंडी, भैरव इत्यादी देवदेवतांना उद्देशून हे अघोरी मंत्र असल्यामुळे या पुराणास कुणी तामसी पुराण म्हणून ओळखतात. या पुराणात भगवान विष्णूंच्या अवताराविषयीच्या कथा आलेल्या आहेत. त्यात मत्स्यावतार, अमृतमंथन, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम तसेच मोहिनी अवताराच्या कथा आहेत. याशिवाय राम अवताराची कथा बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, सुंदरकांड, युद्धकांड, उत्तरकांड अशी सविस्तर दिलेली आहे. मंथरेने रामास वनवास घडवला कारण पूर्वी एका अपराधासाठी रामरायाने तिचे पाय धरून ओढले होते. तो राग पोटात ठेवून तिने हे रामायण घडवून आणले होते, अशी एक वेगळी माहिती यात मिळते. हरिवंशाचे व श्रीकृष्ण लीलांचे वर्णन आलेले आहे. त्यानंतर महाभारत कथा देऊन कुरुवंशातील दोन बंधूंच्या मुलांतील म्हणजेच कौरव पांडव युद्ध व त्यांचे तत्कालीन परिणामाचे वर्णन केलेले आहे. पुढील बौद्ध व कल्की अवताराच्या कथा देऊन विष्णूच्या दशावताराची संपूर्ण माहिती आलेली आहे. जगताच्या निर्मितीची कथा, स्वयंभुव मनूचा वंश, कश्यपाचे वंश व स्वयंभुव संगीचे व मन्वंतराचे संक्षिप्त वर्णन पुढे दिलेले आहे.
तीर्थमाहात्म्यांगंगा, प्रयाग, वाराणसी, नर्मदा, गया इत्यादी महात्म्ये वर्णन केलेले असून गया यात्रा व श्राद्धविधी याबाबत सविस्तर वर्णन केलेले आहे. भारत, जंबुद्वीप तसेच तेथील रहिवाशांचे आचारविचार त्याबाबत चर्चा केलेली आहे. याशिवाय सोमवंश, यदुवंश व भगवान श्रीकृष्णाच्या भार्या व मुले यावर प्रकाश टाकलेला आहे. तुर्वसू, पुरू वगैरे सर्वच वंश विस्तार दिलेला आहे. यावरून सर्वच पुराणातील महत्त्वाची माहिती या पुराणात आली आहे असे म्हटल्यास वावगे होऊ नये. देवालये, मंदिरे कसे बांधावे, देवीची स्थापना, शिलान्यास विधीबाबत सविस्तर माहिती यात दिलेली आहे. मंदिरात कोणते देव कोठे स्थापन करावे, भगवान शिवाची पिंड कशी असावी, वासुदेवाच्या मूर्तीचे काय वैशिष्ट्य असावे, शालिग्राम शिला कशी असावी, दशावताराच्या मूर्ती कशा असाव्यात इत्यादी बाबींवर मार्गदर्शन या अग्निपुराणात केलेले आहे. त्याचप्रमाणे भगवतीच्या चौसष्ट योगिनी मूर्तीची लक्षणे, लिंगाची वैशिष्ट्ये, अवभृथस्नान, ध्वजारोपण आदींचे नियम सांगून विहिरी, तलाव, उद्याने आदींची निर्मिती तसेच त्यांचा व मंदिराचा जीर्णोद्धार कसा करावा हे सांगितले आहे. सणवार व उत्सव, स्नानविधी, वृक्षारोपण व जतन याबाबत मार्गदर्शन करून घरातील कपिला गाय, चूल, चक्की, जाते, उखळ, मुसळ इत्यादींची पूजा कशी करावी हे स्पष्ट करून योग्य दिशा याबाबत दाखविली आहे. मंदिराची लक्षणे, नगररचना, गृहादी वस्तूंची प्रतिष्ठा आदी पंचभौतिक विधीचा व वास्तुशास्त्राचे अनमोल दर्शन या पुराणात घडते. इतर अनेक समाजोपयोगी विद्या व शास्त्रांचे बहारदार वर्णन येथे करून अभ्यासकाला योग्य दिशा दाखविली आहे. ज्योतिषशास्त्राबाबत सर्वांगीण विवेचन या पुराणात आढळून येते. कालगणना, पंचांगाची माहिती, विविध योग, करण, नक्षत्र, तिथी, वार आदी पंचांगाचा विचार हे पुराण करते. पंचांगातील इतर चक्रे जसे कोटचक्र, अर्धकांड, घातचक्र, सेवाचक्र, नक्षत्रांचे त्रिनाडीचक्र, विविध मंडले, संवत्सरांची फळे, शनी, राहू आदी ग्रहांची दृष्टी, त्यांच्या दशा याबाबत सविस्तर माहिती या पुराणातून प्राप्त होते.
येथेच हे पुराण थांबत नाही तर स्थापत्य, मूर्तिविज्ञान, आयुर्वेद, वृक्षविज्ञान, नाना तऱ्हेचे रोगनिदान व त्यावरील चिकित्सा, विषबाधा झाली असता करण्याचा उपाय उपाययोजना यात सापडतात. गतचिकित्सा, विषहारी मंत्र, रत्नपरीक्षा, बालतंत्र, ग्रहबाधा, छंदशास्त्र, त्यांचे विविध प्रकार, विषमवृत्ते, अर्धसमवृत्ते, समवृत्ते, शिक्षा, काव्य, नाटक, नवरसांची माहिती, नृत्यादी ललितकला, अभिनय व काव्यालंकार, रीतिनिरूपण, नायकादीचे भेद, काव्यगुण, काव्यदोष, व्याकरण सार, संधी, समास इत्यादींचा विचार या पुराणात केलेला आहे. हे जरी सर्व भौतिक शास्त्रे असली तरी संपन्न जीवन जगण्याचे दृष्टीने या सर्वच विषयांचा अभ्यास आवश्यक ठरतो. येथेच हे पुराण थांबत नाही तर राजकीय जीवन व घडामोडीबाबतही हे योग्य ते मार्गदर्शन करते. राजवाड्याची निर्मिती, रचना, राजास युद्धात कसा विजय मिळेल, राजाचा धर्म काय, अर्थात घरात व बाहेर कसे वागावे, त्याचा परिवार कसा असावा, याचा राज्याभिषेक कसा करावा, कोणत्या मंत्राचे पठण त्यावेळी गरजेचे आहेत, मंत्री व अधिकारी सेवक यांची नियुक्ती करताना राजाने कोणत्या गोष्टीची खबरदारी घ्यावी, अर्थात योग्य निवड कशी करावी, या सेवकांचे हक्क व कर्तव्ये काय असावेत, राजाचे दुर्गाचे प्रकार व व्यवस्था, राजधर्माचे पालन कसे करावे, तो कसा असावा, राजपुत्राची व्यवस्था, त्याचे पालनपोषण, शिक्षण या दृष्टीने कोणती काळजी घ्यावी, युद्धाचा निश्चय, शुभाशुभ लक्षणे, राजाची नेमकी दिनचर्या काय असावी, अशा अनेक राजधर्माचे योग्य ते मार्गदर्शन या पुराणात केलेले आहे. याप्रमाणे या पुराणात मनुष्याला केंद्रभागी ठेवून त्याच्या अभ्युदयाचा सर्वच अंगाने विचार केलेला आहे. पण हे जरी असले तरी ही सर्व माहिती प्रेयसाचाच विचार करणारी असल्यामुळे गौण ठरते. या पुराणाचे खरे वैशिष्ट्य म्हणजे यात परा व अपरा विद्यांचा जो विचार केलेला आहे तोच खरा महत्त्वाचा आहे. श्रेयस सोडून केवळ प्रेयसाच्या मागे न जाता केवळ आत्मोन्नती कशी साधता येईल याचा विचार करणे अधिक श्रेयस्कर ठरते. अत्यंत श्रेष्ठ असा हा मनुष्यदेह प्राप्त झाला असता तो केवळ ऐषारामाकरिता नसून ज्यामुळे मनुष्यदेहाचे सार्थक होईल असे श्रेयस व प्रेयस म्हणजेच अभ्युदय याचा सुद्धा विचार या पुराणात करण्यात आलेला आहे. म्हणूनच येथे परा व अपरा अशा दोन्ही विद्यांचा विचार करण्यात आलेला आहे. धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चार पुरुषार्थाची प्राप्ती झाल्याशिवाय मनुष्यजन्माचे सार्थक होत नाही. यातही मोक्षालाच परम पुरुषार्थ म्हटले असून तोच परमार्थ म्हणजेच उच्चकोटीचे प्राप्तव्य आहे. तसेच धर्म व मोक्ष या दोहोंच्या बंदिस्तीत बंदिस्तीत अर्थ आणि काम हे दोन पुरुषार्थ आहे. याचाच अर्थ धर्माधिष्ठितच अर्थ म्हणजे पैसा घरात आणावा. तुकोबा म्हणतात, मेळवूनि धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेस करी. तर मोक्षाच्या मोक्षाला साह्यभूत होईल एवढ्याच व अशाच कामाच. म्हणून या अग्निपुराणाचे इतर भौतिक म्हणजे अपरा विद्याची महती देऊन अग्राह्य, दृश्य, गोत्रसंहित, चरणसंहित, नित्य, अविनाशी ब्रह्माचा बोध ज्या विद्येने होतो तीस पराविद्या म्हटलेले आहे. या दोन म्हणजेच परा व अपरा विद्यांची सविस्तर ओळख करून देण्याचे निमित्ताने या अग्निपुराणाची निर्मिती झालेली आहे. तेव्हा स्वस्वरूपावर आरूढ होणे ही माझी मिरासदारी आहे. याचाच अर्थ आत्मज्ञान प्राप्त करून घेणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि त्याचा उपयोग जर मी केला नाही तर माझ्यासारखा पतित मीच ठरेन. पतित म्हणजे केवळ पापी एवढाच नसून पतित म्हणजे स्वस्वरूपापासून ढळलेला, अस्खलित झालेला. पतिताची व्याख्या करताना म्हणतात, ज्याने संसारी घातले, अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखिले तोची पतित.
याचाच अर्थ ज्याने मला जन्म दिला, सर्व विश्व निर्माण केले त्याला जर नाही ओळखले तर आपल्यासारखे पापी पतित आपणच ठरू. म्हणून प्रेयसाबरोबरच श्रेयसाचीसुद्धा कास धरावी असा या पुराणाचा आग्रह आहे. म्हणूनच प्रथम भौतिक विद्या म्हणता येईल अशा शास्त्राचा ऊहापोह या पुराणात केलेला आहे. या पुराणाला भौतिक ज्ञानकोश म्हटले आहे. म्हणूनच भोग व मोक्ष यांची प्राप्ती करून देणारे हे पुराण ईश्वररूप मानून त्याचे स्मरण करावे.